मंडळी नमस्कार, News Tapu आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, नऊ डिसेंबर रोजी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या घटनेमुळे संपूर्ण राज्यभर एकच खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती मिळताच अनेक राजकीय नेत्यांनी मस्साजोगकडे धाव घेत आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे. सुरुवातीला या प्रकरणात गुन्हा नोंद करण्यात टाळाटाळ करण्यात आल्याचं संतप्त नागरिकांनी सांगितलं. मात्र या घटनेनंतर संपूर्ण बीड जिल्ह्यात तणावाचं वातावरण निर्माण झाल्यानंतर पोलिसांनी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार आणि कृष्णा आंधळे यांच्यावर गुन्हा दाखल केला. यानंतरही या प्रकरणामध्ये समाविष्ट असणाऱ्या सर्व आरोपींवर गुन्हा नोंद करण्याच्या मागणीसाठी चोवीस तास आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर पुरवणी जबाबातून राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विष्णू चाटे यांच्यावरही गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पण तपास इथेच थांबला नाही. पुढच्या तपासातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. पवनचक्कीच्या कंपनीकडे दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्या प्रकरणी पोलीस ठाण्यात बुधवारी अकरा तारखेला अवादा पवनचक्की कंपनीच्या शिंदे नावाच्या कर्मचाऱ्याने केज पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून कंपनीकडे तब्बल दोन कोटी रुपयांची खंडणी valmik karad, विष्णू साठे, सुदर्शन घुले यांनी मागितल्याचा उल्लेख या फिर्यादीत केला आहे. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. valmik karad यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळे या प्रकरणात अजून वेगळाच ट्विस्ट निर्माण झालाय. जिल्ह्यात valmik karad यांचं नाव लोकसभा निवडणुकीनंतर पुन्हा चर्चेत आलंय. यामुळे valmik karad कोण आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दोन हजार चोवीस पासून valmik karad हे नाव जरा जास्त चर्चेत येत आहे. परळी वैजनाथ पासून दहा किलोमीटरवर असणाऱ्या पांगरी या गावात valmik karad यांचा जन्म झाला. ते लहानपणापासूनच मामासोबत राहत होते. आईनं रोजगार हमीच्या कामावर जाऊन कुटुंब चालवलं. लहानपणापासूनच त्यांना भारतीय जनता पार्टीचं आकर्षण होतं. सायकलवर भाजपचा झेंडा लावून ते फिरत होते. पुढे दोन हजार एकला ते नगर परिषदेचे उपाध्यक्ष झाले. दोन हजार नऊला dhananjay mundhe यांना विधानसभेचं तिकीट नाकारण्यात आलं. त्यामुळे dhananjay mundhe नाराज झाले. या घटनेपासून dhananjay mundhe आणि गोपीनाथ मुंडे यांच्यातील अंतर वाढण्यास सुरुवात झाली. पुढे dhananjay mundhe आणि गोपीनाथ मुंडे हे वेगळे झाले. मात्र valmik karad यांनी dhananjay mundhe यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासूनच valmik karad हेच dhananjay मुंडेंचे खास माणूस आहेत अशी ओळख त्यांची झाली. मस्साजोग इथले पवनचक्की खंडणी प्रकरणात valmik karad यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आल्यामुळे पोलीस आता त्यांच्यावर काय कारवाई करतात हे आपल्याला लवकरच कळेल. या प्रकरणाची पुढील माहिती अशी आहे की सरपंच santosh deshmukh यांच्या खून प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटे देखील संशयित आरोपीच्या यादीत आहेत. पुरवणी जबाबानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. तसंच या प्रकरणात आरोपींना पाठीशी घालण्याचा आरोप असलेले फौजदार राजेश पाटील यांचंही निलंबन करण्याची मागणी बीडचे खासदार bajarng sonawne आणि मनोज जरांगे पाटील यांनी केली होती.
याची दखल घेऊन फौजदार राजेश पाटील यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. दरम्यान आज बारा डिसेंबर रोजी आमदार suresh dhas यांनी मस्साजोग इथं जाऊन santosh deshmukh यांच्या परिवाराची भेट घेऊन आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे यासाठी मी तुमच्या पाठीशी आहे अशी भूमिका घेतलेली आहे. तुर्तास वेळ झाली आहे या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Tapu.